Ganpati Bappa Morya. Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आज आपण त्रिपुरारी पौर्णिमा किंवा कार्तिक पौर्णिमा साजरी करण्यामागची कथा ऐकणार आहोत. I hope तुम्हाला ही कथा नक्कीच आवडेल. जर ही कथा तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला कथा ऐकूया. त्रिपुरारी पौर्णिमा किंवा कार्तिक पौर्णिमा साजरी करण्यामागची कथा भाग एक. प्राचीन काळी गृत्समद नावाचे एक महान तपस्वी ऋषी होते. एके दिवशी त्यांना जोराची शिंक आली. त्या शिंकेच्या आवाजाने भूमी थरथरली, अवकाश दणाणले. त्या शिंकेतून एक तेजस्वी बालक प्रकट झाला. त्याला पाहून गृत्समदास मोठे आश्चर्य वाटले. त्याने विचारले, बालका, तू कोण आहेस? तो म्हणाला, हे मुने, आपण सर्वज्ञ आहात, तरी मला असे का विचारता? तुमच्या शिंकेतून मी आत्ताच जन्माला आलो आहे. मी तुमचाच पुत्र आहे. मोठा झाल्यावर मी प्रचंड पराक्रम करणार आहे. बालकाचे ते बोलणे ऐकून गृत्समद यांना धक्काच बसला. त्यांना आपली माता मुकुंदा हिच्या शापाचे स्मरण झाले. त्यांची आई मुकुंदा हिने त्यांना शाप दिला होता की तुझ्या पोटी त्रैलोक्याला तापदायक ठरेल असा क्रूर दुरात्मा पुत्र जन्माला येईल. त्यामुळे हा आपला पुत्र दुष्ट व क्रूर तर नसेल ना, या कुशंकेने त्यांच्या मनात घर केले. ते भयभीत झाले, अस्वस्थ झाले. मग त्यांनी स्वतःची समजूत घातली की हा पुत्र आपल्याला ईश्वराच्या कृपेने लाभलेला आहे, आपण याच्यावर चांगले संस्कार करायचे. त्यांनी आपल्या त्या पुत्राला गणेश भक्तीचे महात्म्य सांगितले. त्याला गणानात्वा या गणेश मंत्राचा उपदेश केला. पिताच्या आज्ञेने त्या बालकाने मंत्रानुष्ठानास सुरुवात केली. त्याने पाच हजार वर्षे तपश्चर्या केली. त्या तपश्चर्याच्या प्रभावाने तो अत्यंत तेजस्वी दिसू लागला. ही त्याची खडतर साधना पाहून गणपती बाप्पा अतिशय प्रसन्न झाले. त्याने गृत्समदाच्या पुत्रास प्रत्यक्ष दर्शन दिले व म्हणाले, बाळ, तू महान तपस्वी आहेस. तुझा भक्तिभाव आणि उपासनेवरची श्रद्धा पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो आहे. तरी इष्ट वरदान मागून घे. तेव्हा तो म्हणाला, हे परमश्रेष्ठी, तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. तुम्ही महासमर्थ आणि सर्वशक्तिमान आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुमच्या मनात काही द्यायचे असेल तर चराचर सृष्टीसहित संपूर्ण ब्रह्मांडावर माझे प्रभुत्व राहील असे वरदान द्या. देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, विद्याधर, गंधर्व, ऋषीमुनी आणि समस्त प्राणीमात्रांनी माझ्या आज्ञेत राहावे. इंद्र, वरुण, यम, कुबेर आदी लोकपालांनी माझी सेवा करावी. माझ्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात. मला सर्व प्रकारचे भोग व अतुलनीय ऐश्वर प्राप्त व्हावे आणि अंती तुमच्या कृपेने माझा उद्धार व्हावा असे वरदान द्या. गणपती बाप्पांनी तथास्तु असा आशीर्वाद दिला गणपती बाप्पा पुढे म्हणाले, बाळा, तुला एक लोखंडाचे, एक सोन्याचे व एक रुप्याचे अशी तीन पुरे प्राप्त होतील. त्यामुळे तू सर्वांना अजिंक्य होशील. शंकराशिवाय कोणीच तुझा पराभव करू शकणार नाही. या तीन पुरामुळे तू त्रिपुर नावाने विख्यात होशील. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुझ्या अंतसमयी शंकर ही तिन्ही पुरे एकाच बाणाने नष्ट करतील. शिवाकडून मरण आल्यावर तू मुक्त होशील. त्रिपुराला आशीर्वाद देऊन गणपती बाप्पा अंतर्धान पावले. बंगाल प्रांतातील त्या पवित्र तपोभूमीत त्रिपुराने सुंदर गणेश मंदिर बांधले. तेथे गणेशपूर नावाचे नगर वसविले. त्यानंतर त्याने सैन्याची जमवाजमव केली आणि तो दिग्विजयास निघाला. बघता बघता त्याने संपूर्ण पृथ्वीवर आपले अधिराज्य प्रस्थापित केले. भूलोकीचे सर्वश्रेष्ठ राजे त्याचे मांडलिक झाले. पुढे त्याने पाताळावर स्वारी केली. तेथेही आपली सत्ता कायम केली. मग त्याने आपल्या अतिविराट सैन्याचे तीन भाग केले. त्यापैकी एका भागावर भीमकाय आणि दुसऱ्या भागावर वज्रदंष्ट्र या दोन महाबलाढ्य सेनापतींना नियुक्त केले. भीमकाय याच्याकडे पृथ्वीची आणि वज्रदंष्ट्र याच्याकडे पाताळाची शासनव्यवस्था सोपवली. तिसरा सैन्य विभाग स्वतःकडे घेऊन त्रिपुराने स्वर्गावर चढाई केली. नंदनवनाचा प्रचंड विध्वंस करून त्याने इंद्राला युद्धासाठी उद्युक्त केले. उभयपक्षी युद्धास तोंड फुटले. प्रचंड रणधुमाळी माजली. वीरांच्या गर्जना, रणवाद्याचे निनाद, आव्हाने प्रतिआव्हाने, शस्त्रास्त्रांचा खणखणाट यांनी दाही दिशा व्यापून टाकल्या. निकराची लढाई झाली. देवांनी प्रखर प्रतिकार केला. त्यापुढे त्रिपुराचे सैन्य टिकले नाही. त्याची पिछेहाट पाहून त्रिपुराने इंद्रावर चढाई केली. दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. तो संग्राम पाहून बलाढ्य वीरांच्या छातीत धडकी भरली. संधी मिळताच त्रिपुराने खड्गाचा प्रहार करून इंद्राच्या हातातील वज्र खाली पाडले. ते वज्र उचलून त्याने प्रचंड त्वेषाने ऐरावताच्या मस्तकावर आघात केला. तो भयंकर चित्कार करीत मागे मागे सरकू लागला. निशस्त्र इंद्राने त्यावरून खाली उतरून त्रिपुराशी मल्लयुद्ध सुरू केले. दोघेही निष्ठुरपणे एकमेकांच्या वर्मावर आघात करण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांचे डावपेच पाहून दोन्ही पक्षातील वीर थक्क झाले. त्रिपुराने मल्लविद्येचे कौशल्य पणाला लावून इंद्राला खाली पाडले. त्याच्या पायाला धरून वेगाने गरागरा फिरवून दूर भिरकावून दिले. देवांनी त्याचा खूप शोध घेतला. तो एका पर्वताच्या कपारीत मूर्छित अवस्थेत आढळला. देवांनी उपचार करून त्याला शुद्धीवर आणले. त्या आणीबाणीच्या युद्धात देवांचा दारुण पराभव झाला. त्यांनी पलायन केले आणि हिमालयाच्या दऱ्याखोऱ्यांचा आश्रय घेतला. त्रिपुराने इंद्राच्या राजधानीवर अमरावतीवर ताबा मिळवला. देवांचे सर्व अधिकार दैत्यांना देऊन तो स्वतः इंद्राच्या सिंहासनावर आरूढ झाला. स्वर्गातील सुखांचा आस्वाद घेत तो त्रिखंडावर राज्य करू लागला. त्रिपुराचा पराक्रम विलक्षण होता. त्याच्या भीतीने देव लपून छपून जगू लागले. विष्णू यांनी क्षीरसागरात दडी मारली. ब्रह्मदेव कमळात लपले. चंड प्रचंड हे त्रिपुराचे मानसपुत्र होते. त्या दोघांना त्याने वैकुंठ आणि सत्यलोकाचे अधिपती केले. मग त्याने कैलासावर स्वारी केली. आपल्या सर्व सामर्थ्यानिशी त्याने कैलासाला धडका दिला. त्या हादऱ्यांनी ब्रह्मांड हिणकळले. पार्वती भयभीत झाली.
शिवाचा गणपरिवार व्याकुळ झाला. त्रिपुराचा तो पराक्रम पाहून शंकर प्रसन्न झाले. त्यांनी त्याचे कौतुक केले. बक्षीस म्हणून कैलासच त्याला दिला. पार्वती, नंदी आणि आपल्या गणांसह ते मंदार पर्वतावर निघून गेले. आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.